नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras police स्टेशनला जनसंघर्ष अर्बन विरोधात एकशे नव्वद तक्रारी प्राप्त. तक्रारीचा ओघ सुरूच. आज दुपारपर्यंत पंचेचाळीस कोटीच्या वर तक्रारीत नमूद आहे रक्कम. आज दिनांक सोळा डिसेंबरच्या दुपारी दोन वाजेपर्यंत जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड मुख्य शाखा दिग्रस तसेच आर्णी, दारव्हा, नेर व पुसद येथील शाखेच्या दिग्रस पोलीस स्टेशनला एकशे नव्वद ठेवीदारांच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहे. एकूण पंचेचाळीस कोटी रुपयांच्या ठेवीदारांनी तक्रार दिल्याचे दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी सांगितले आहे. नऊ डिसेंबर रोजी बँकेचे अध्यक्ष देवानंद मोरे, प्रणित मोरे, प्रीतम मोरे व घरची एक महिला ज्या संचालक आहे असे अख्खे मोरे कुटुंब not reachable आहे. दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी ठेवीदारांनी तक्रार करण्याचे आवाहन करताच आज दुपारपर्यंत एकशे नव्वद ठेवीदारांनी तक्रारी केल्या असून पंचेचाळीस कोटी रुपयाच्या ठेवी असल्याचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी सांगितले. तक्रारीचा ओघ चालूच आहे, तर आठ दिवसाचा अवधी उलटला तरी सुद्धा मोरे कुटुंब not reachable आहे. जनसंघर्ष अर्बन प्रमाणे दिग्रस शहरामध्ये अशा काही बँका सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी सांगितले आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.